पाकिस्तानचा बलुचिस्तान प्रांत सध्या दहशतवादी हल्ल्यांमुळे हादरलाय. गेल्या एकशे ऐंशी दिवसात तब्बल पाचशे एक हल्ल्यांमध्ये दोनशे सत्तावन्न जणांचा मृत्यू झालाय. का आहे बलुचिस्तान दहशतवाद्यांच्या निशाण्यावर? काय आहे त्यामागची कारणं? पाकिस्तानची नेमकी भूमिका काय? चला जाणून घेऊयात त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. दहशतवादी हल्ल्यात होरपळणारा हा आहे पाकिस्तानमधील बलुचिस्तान. गेल्या सहा महिन्यांपासून बलुचिस्तान दहशतवादी हल्ल्यांना तोंड देतोय. एक दोन नव्हे तर चक्क पाचशे एक दहशतवादी हल्ले झाले आणि त्यात निष्पाप अशा दोनशे सत्तावन्न जणांचा मृत्यू झालाय, तर जवळपास चारशे ब्याण्णव जण जखमी झालेत. आणि हा अहवाल पाकिस्तानच्या गृह विभागाने दिलाय. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा हल्ल्यांमध्ये पंचेचाळीस टक्क्यांनी वाढ झाली. बॉम्ब, ग्रेनेड, आयईडी आणि रॉकेट हल्ले आता तिथे नित्याचेच झालेत. बलुचिस्तानमधील अशांततेची मुळं खोलवर रुजलेत. त्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे राजकीय असंतोष. बलूच जनता एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून स्वातंत्र्याची मागणी करत आहे. बलूच लिबरेशन आर्मी आणि बलुचिस्तान लिबरेशन फ्रंट सारखे गट नियमितपणे हिंसक हल्ल्यांची जबाबदारी स्वीकारतात. अलीकडेच जोब आणि लोरलाई जिल्ह्यात दोन बसमधून नऊ पंजाबी प्रवाशांना खाली उतरवून त्यांची हत्या करण्यात आली आहे. त्याचबरोबर आर्थिक शोषण हे महत्त्वाचं कारण मानलं जात आहे. बलुचिस्तानात गॅस, तेल, सोनं आणि तांब्याचं प्रचंड साठे आहेत, मात्र स्थानिक बलूच लोकांना याचा लाभ मिळत नाही. चीन पाकिस्तान आर्थिक कॉरिडॉर आणि ग्वादर बंदर प्रकल्पातही स्थानिकांना रोजगार मिळत नाही. त्यामुळे स्थानिकांमध्ये सरकारविरुद्ध प्रचंड नाराजी वाढली आहे. बलूच लिबरेशन आर्मी हा सर्वात मोठा दहशतवादी गट आहे. हा गट सैन्य आणि गुप्तचर यंत्रणांना लक्ष्य करतो. तहरीक तालिबान पाकिस्तान देखील बलुचिस्तानात जाळं पसरवत आहे. तर दुसरीकडे operation Herof two point zero अंतर्गत सुरक्षा दलांवर हल्ले होत आहेत. तसंच बलुचिस्तानची सीमा अफगाणिस्तान आणि इराणला लागून आहे, त्यामुळे या गटांना तालिबानकडून प्रशिक्षण आणि शस्त्र मिळतात असा पाकिस्तानचा आरोप आहे. दुसरीकडे बलूच कमिटीसारख्या संघटना सरकारी दडपशाहीविरुद्ध आवाज उठवतात. दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या निदर्शनांवर पोलिसांनी कठोर कारवाई केली होती. यामध्ये हिंसाचार आणि गोळीबाराच्या घटना घडल्या. दहशतवादी हल्ल्यांमुळे पाकिस्तानच्या सुरक्षा दलांना मोठा फटका बसलाय. दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सहा महिन्यात सहाशे अडुसष्ट सैनिकांचा मृत्यू झाल्याचा दावा बलुचिस्तान लिबरेशन आर्मीने केला आहे. पाकिस्तान सरकार आणि सैन्य या हल्ल्यांना रोखण्यात अपयशी ठरत आहे. त्यामुळे बलुचिस्तानातील परिस्थिती आणखी बिकट होते. दहशतवादी हल्ले आणि विद्रोह यामुळे बलुचिस्तान अशांततेच्या खाईत लोटला गेलाय. राजकीय असंतोष, आर्थिक शोषण आणि दहशतवादी गट यामुळे परिस्थिती आणखी चिघळली. पाकिस्तान सरकार यावर काय उपाययोजना करत आहे आणि बलूच जनतेचा हा लढा कुठपर्यंत सुरू राहणार याचं उत्तर भविष्यात मिळेल अशी आशा करूयात. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.